आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खोपोलीतील शासकीय विश्रामगृहाची दुरावस्था, खासदार सुनील तटकरे यांना खोपोली राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी सुस्थितीत करण्याची केली मागणी. खोपोली शहरातील शासकीय विश्रामगृह एक दशकापासून बंद असल्यामुळे इमारतीची दुरावस्था झाली आहे. या ठिकाणी सध्या परिस्थितीत तळीरामांचा अड्डा बनला असून अनेक गैरप्रकार सुरू आहेत. तर खोपोलीतून मुंबई पुण्याकडे प्रवास करणाऱ्या खासदार, आमदार, मंत्र्यांना व राजकीय सामाजिक मंडळींना छोटी बैठक घेण्यासाठी उपयुक्त ठरणारे ठिकाण म्हणून या विश्रामगृहाकडे पाहिलं जात असल्यानं या इमारतीची डागडुजी करून सुस्थितीत करावे अशी मागणी खोपोली शहरातील राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या सुरेखाताई खेडकर यांनी नुकताच कर्जत इथं पार पडलेल्या जाहीर सभेच्या दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. ब्रिटिशांनी मुंबई पुणे महामार्ग तयार करताना बोरघाटाचा अवघड टप्पा खंडाळा बोगदा तयार करताना मुक्कामासाठी खोपोलीची निवड केली होती. त्यावेळी ब्रिटिश अधिकाऱ्यांना विश्रांतीसाठी डाक बंगला तयार करण्यात आले होते. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गालगत खोपोली शहरात मोक्याच्या ठिकाणी अडीच एकर जागेत सध्याचं विश्रामगृह आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात असलेल्या विश्रामगृहाची सध्या अतिशय दुरावस्था झाली आहे. विश्रामगृहाची संरक्षक भिंत ढासळलेली आहे. विश्रामगृहाचं लोखंडी प्रवेशद्वाराला मोठमोठी दगडं लावून आधार देण्यात आलाय. याशिवाय विश्रामगृह परिसर पूर्णपणे पालापाचोळा आणि कचऱ्यानं भरून गेलाय. या ठिकाणी खानसामा सुरक्षा रक्षक नसल्यानं रात्रीच्या वेळेस या इमारतीचा गैरवापर होत आहे. आज खोपोलीत जागेचे भाव गगनाला भिडले असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यातील अडीच एकर जागेत असलेला विश्रामगृह मरणासन्न अवस्थेत आहे. त्यामुळे हे विश्रामगृह सुस्थितीत उभे करावे यासाठी खोपोली शहरातील राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या सुरेखाताई खेडकर, वैशाली जाधव, केविना गायकवाड, शोभा काटे, मंगळ देशमुख यांसह अन्य महिला कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना विश्रामगृह सुस्थितीत करण्यासाठी व आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा ही विश्रामगृहाची इमारत वापरात आणण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी करत निवेदन दिलंय.